हाय, हॅलो, नमस्कार. मी Yogita Patil, Janani Cake वर्ल्डमध्ये तुमचे स्वागत करते. तर हे परवाचेच व्हिडिओ आहेत बघा. हा चॉकलेट ब्लॅक फॉरेस्टमध्ये आणि खूप ऑर्डर होत्या त्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी भाच्याचं लग्न होतं, त्यामुळे मी आदल्या दिवशीच त्या ऑर्डर करून ठेवलेल्या. माझ्या बहिणीच्या मुलगीनं वगैरे मदत केलेली मला. आणि एक केक तरी इस्लामपूरला गेलेला, माझ्या चुलत भावाचीच aanivarsary होती आणि त्यांनी इथूनच केक नेलेला. असे बरेच केक मी त्या दिवशी करून ठेवलेले. तर हे सगळे केक 21 तारखेचे, 22 तारखेचे आहेत. आणि एडिटिंगलाच वेळ नव्हता फक्त. आता पण जस्ट मी मेकअपच्या ऑर्डर करून आलो आणि व्हिडिओ शेअर करावा. आता हे बटरस्कॉच फ्लेवरचं आहे बघा. डेलीसाठी बटरस्कॉच, पायनॅपल, चॉकलेट, गुलकंद हे केक तयार ठेवायलाच लागतात, कारण एक्स्ट्राच्या ऑर्डरीच खूप असतात. अचानक पोरांचं ठरतं आणि केक न्यायला येतात. तर बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत झाले की एक्स्ट्रा केक असतात. आणि कधी डेला पण सकाळी पण सेलिब्रेशन काही ठिकाणी होत असते, बँकेत किंवा असं ग्रामपंचायतीत वगैरे असं, मग त्यावेळी किंवा हॉस्पिटलमध्ये तिथे पण केक जात असतात. त्यामुळं एक्स्ट्रा केक फक्त ठेवते मी. आणि असं कधीच होत नाही की ते 3-4 दिवस राहिलेत. आज उद्या 2 दिवसामध्ये असे होत असतात आणि संपतच असतात की बऱ्यापैकी ह्या भागात सगळीकडे माहीत झाले, त्यामुळं बरेच केक जातात बघा. आणि हे मी फास्ट एकदम उभा राहूनच बघा मी करून घेतोय, कारण एवढा वेळच नव्हता. खूप एक एक एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ अशा एक ऑर्डर येत होत्या. आणि खरं तर माझा मुलगा आत्ता सुट्टीला आलाय, मग तो आणि माझ्या बहिणीची मुलगी खूप मदत करतायत आत्ता, कारण माझी ती भाची आहे आरोही, ती काय आता थोडे दिवस झालं आलेली नाही आहे. आणि तर ही दोघं मला मदत करतायत बघा, सगळं पायपिंग बॅग हातात देणं, सगळं फ्लेवर देणं. आता हे बटरस्कॉचच जेल आहे बघा आणि हे मी स्प्रेड करून घेतोय. ह्यानं पण टेस्ट खूप छान येते. स्प्रेड आहे खरं तर हे बटरस्कॉचचं.
आणि गरमीचा एकतरी खूप त्रास होतो आहे आणि मी बऱ्यापैकी आता संध्याकाळी केक करून ठेवतो, कारण संध्याकाळी जरा थंड असते वातावरण, त्यामुळं तर काय प्रॉब्लेम येत नाही. आणि खूप क्रीम बघा मेल्ट होत होती, तरी पण मी करून घेतोय, कारण लागोपाठ ऑर्डर चालू झालेल्या. आणि आता असा प्रॉब्लेम झाला आहे की मेकअपच्या ऑर्डर आणि केकच्या ऑर्डर खूप लोड होते, पण मेकअपच्या ऑर्डर सीझनपुरते असतात आणि केकच्या ऑर्डर माझ्या डेलीच्या असतात, त्यामुळं मला ते काही बंद करता येत नाही किंवा मी नाही पण म्हणू शकत नाही कस्टमरांना. आणि फक्त माझ्या सिम्पल डिझाईन असतात, टेस्ट चांगली असते, त्यामुळं एवढा माझा कस्टमर बेस चांगला आहे बघा. आरोही असायची त्यावेळी पायपिंग बॅग मला कुठलं नोझल वापरायचं आहे ती लगेच पायपिंग बॅगमध्ये क्रीम फिल करून द्यायची. एकदम सिम्पल अशी डिझाईन, कारण केक आमच्याकडे 200 पासून सुरुवात आहे, त्यामुळे. हा बघा फायनल झाला. आणि हे देता वेळेस फोटो काढले बघा. आणि हा 1 किलोचा आहे बघा aanivarsary cake. तर खूप छान डिझाईन झालेली आणि व्हिडिओ काही घेता आला नाही. हे अर्धा किलोचे केक. Thank you. कसे वाटले केक तुम्ही नक्की सांगा.